अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
तुम्हाला एकदा संधी मिळाली, मिळते. मला मी सांगतो, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की मी एकदा फक्त सरपंच झालो गावामध्ये 90-91 साली, अगदी वयाच्या 25-26व्या वर्षी कॉलेज सोडल्यानंतर सरपंच झालो मी साधा. आणि तेव्हापासून कारण जामनेर मोठं शहर होतं, मारामारी आमची होती. एकचदा संधी मला मिळाली आणि त्या संधीचा मी सोनं केलं, संधीचं सोनंच केलं. लोक म्हणाले नाही आमदार तुम्ही काहीच नव्हतं, वडील शिक्षक, घरी काही नाही, शेतामध्ये मी झोपडीत राहत होतो त्यावेळेला अक्षरशः काहीच नव्हतं. बाबूजी सारखे राजमल लखीचर माझ्या विरोधामध्ये होते, त्यांना तिकीट मिळालं, हत्ती घेऊन आले, हत्तीवर साखर वाटत होते लोकांना. पण बापा काय करायचं, लोक आकडे ते दोन फेकायचे. आता आपण काय करायचं? प्रमोदजींनी तिकीट सांगितलं, मला सांगितलं तुला तिकीट देतो, म्हटलं हो, माझं तर 5,000 रुपये नाही खिशात, माझे वडील मला 5 रुपये देत नाही, मी करू काय? वर्गणी कर, भीक माग, निवडून येणार आहे तू. म्हणजे शक्य नाही. म्हटलं बाबूजी आहे. कोण बाबूजी? म्हटलं ते असे असे आमचे बाबू ट्रेझर आहेत, म्हटलं ते NCPचे शरद पवारचे राईट हँड आहेत, उभा राहा, वर्गणी जमा कर, 2-4 लाख रुपये म्हणे कर. 5-5.5 लाख रुपये वर्गणी जमा केली, उभा राहिलो, आलो 14,000 मध्ये निवडून आलो मी पहिल्यांदा, 14,000 मध्ये निवडून आलो. पण एकदा संधी मिळाली मग मात्र कुठे मागे होऊन पाहिलं नाही.